संस्कृत संस्कृती संवर्धन पुणे देवाची आळंदी आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये मी पंचम गटामधून बोलत आहे. सर्वेभ्यः नमो नमः. अहं मोनिका प्रकाश आंग्रे, पनवेल नगरम अस्मि. आज मी तुम्हाला आपल्या आवडत्या दैवत म्हणजेच पांडुरंग श्री विठ्ठल याचे वर्णन करत आहे. धर्म, कर्म व भक्तीचा महापूर असलेले श्री गुरु आद्यशंकराचार्य हे जेव्हा पंढरपुरात आले तेव्हा ते भीमा नदीच्या तीरावर बसले आणि तेथे ते बसले असताना त्यांनी ध्यानमग्न झाले आणि ध्यानमग्न झाल्यावर त्यांनी मन चित्त एकाग्र करून जसा त्यांना पांडुरंग दिसला तसे त्याचे वर्णन या पांडुरंगाष्टकममध्ये केले आहे. आणि त्याचे वर्णन मी तुम्हाला आता त्यातील सहावा श्लोक सांगत आहे. किरीटो जल सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरचितं दिव्यरत्नैर्नर्घैः त्रिभंगाकृति बर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. अर्थ, याच्या मस्तकावर असलेल्या मुकुटाच्या कांतीने मुखाभोवताचा सर्व भाग उजळून निघालेला आहे. दिव्य व अमूल्य रत्न अर्पण करून देव ज्याची पूजा करतात अशा या बालकृष्ण रूपाने जो तीनही ठिकाणी म्हणजेच पाय, कंबर व मान यामध्ये वाकून उभा आहे आणि त्याच्या गळ्यात वनमाळा व मस्तकावर मोरपिसाचा तुरा शोभत आहे, अशा या परब्रह्मस्वरूपी पांडुरंगाला मी वंदितो आहे. पुढे त्यांनी सातव्या श्लोकात म्हणतायत, विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं ददानं गवावृन्दकानन्ददं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. विभू म्हणजे सर्व व्या विश्व व्यापून राहिलेला, वेणू वाजवत वृंदावनात फिरणारा तो दुरंत दुरंत आहे, म्हणजेच त्याचा कोणालाही अंतच लागत नाही. आणि त्याच्या लीलेने गोपवेशन धारण केलेल्या गायीच्या कळपाला आनंद देणाऱ्या आणि त्याचे सतत मधुर हास्य असणारा अशा त्या परब्रह्मस्वरूपी पांडुरंगाला मी वंदन करीत आहे. धन्यवाद.